धुळे जिल्ह्यातील दबाशी गावातील शेतकऱ्याचा हरभरा अज्ञात व्यक्तीने जाळला. त्यात त्याचे लाखोचे नुकसान, शेतकऱ्याचे अश्रू अनावर. धुळे जिल्ह्यातील दबाशी या गावातील भरत दशरथ बडगुजर या शेतकऱ्याचे हरभरा पीक तयार होऊन त्याची कापणी केली होती. त्या पिकाच्या ढिगाला रात्री कोणीतरी अज्ञात व्यक्तीने आग लावून पेटवल्याने त्या गरीब शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान झाले. सर्व दोन ते अडीच एकर हरभरा आगीने जळून खाक झाला. त्यामुळे शेतकऱ्यांनो सावधान, आपल्या तोंडी आलेला घास सांभाळा. प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी आपल्या पोटच्या पोरासारखे जपलेल्या पिकाला, जीव लावलेल्या शेतमालालाच रक्षण करा. शेतकऱ्यांनी शक्यतो रात्रीच पीक काढणीच्या वेळेस थांबावे, जेणेकरून असे नुकसान होणार नाही. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.